म्हणजे पाठिंबा आहे आणि राज्य सरकार देखील याला अशी तरतूद जाहीर करते तंत्रज्ञाना संदर्भात असं आहे की जे जात ती वस्तू शेती काल असा प्रसा पवार सकाळी अध्यक्ष म्हणजे देशाचे जे आहे आणि त्याचं महत्त्व त्यांना सांगितलं आणि त्याच्यामध्ये शेतीमंत्री चव्हाण जे आहे त्यांनी हे देव राबवावं असं काम आहे असं सांगितलं त्याची सुरुवात आपण बारामतीमध्ये केली त्याच्या आम्ही व्यवस्थापतो व्यक्तिचा अभ्यास करतो आणि आम्ही आता या निष्कर्षात आलो की हे तंत्रज्ञान शेतीला उपयोगी आहे अनेक क्षेत्राला उपयोगी आहे आरोग्य म्हणजे मेडिकलला फायनान्सला उपयोगी आहे इंजिनिअरिंगला उपयोगी पण आमचा इंटरेस्ट कृषीमध्ये आहे आणि त्याची आम्ही सुरुवात जी केली ती उसाभास केली पण साधारणतः लोकांची एक तक्रार असते ऊस हे जास्त पाणी घेणार असतील आणि ऋष हाच दिवस राहतो आज आमचा अनुभव असा आहे की एवढ्याच्या वर उसाला पाणी कमी जातं तीस टक्के त्याच्यानंतर उसाच्या कालावधी हा अकरा महिन्यापर्यंत येतो तिथे चौर तिसरी दिवस खत तीस ते पस्तीस टक्के वाचत आणि जमीनचा फस हा कारण जातो आणि त्यामुळं या दृष्टीनं हे फीक अत्यंत महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी हे तंत्रज्ञान अतिशय फायद्याचं आहे आणि म्हणून यापूर्वीच आम्ही बसून काही कार्यक्रम येते काही उसाची फीक घेते शेतकऱ्यांना बोलून प्रत्यक्ष फीक दाखवलं आणि आता हजार शेतकऱ्यांची निवड केली त्यांच्यामध्ये शेतकऱ्याचा कार्यक्रम आता आम्ही घेतो पण आनंदाची गोष्ट अतिशय औत्सुक्य माझ्याकडे होते ती स्वतः शेतकरी आणि साखर कारखान्याचे अध्यक्ष अर्जुन भगले आणि ते लोक आले ते आणि ते आता कृषी का ते हेच लागण्यास शेतकऱ्यांना औषक्य आहे त्याच्यात त्यांनी खुलाकार घ्यावा आपल्या शेतीत त्याचा उपयोग करावा सुरुवात उसाची असली सुद्धा आनंद आहे की राज्य सरकारच्या वतीनं आणखी पाच पाच पिकं आम्ही घेणार असं उपायमंत्र्यांनी जाहीर केलं या गोष्टीचा फायदा शेतकऱ्यांना आणि राज्याला साहेब राज्यामध्ये पाणी टंचाईचे संकट समोर येत आणि आपण बघतोय लहान मोठे प्रकल्पामध्ये आता सध्या अडतीस टक्के साठा आहे आपण कशा, कशा पद्धतीने मार्गदर्शन कराल हा पाणी साठा पाणीसाठा जीवायची आजच्या सकाळला बातमी असायची साहेब काळजी काळजी असायची आहे याच्या आधी असं झालं आज झालं याच्या आधी सुद्धा दोन तीनदा झालं होतं आणि माझी खात्री आहे की शेतकरी सुद्धा पाण्याचा जोखून विचार करतील वापर करतील आता हा मे महिना आणि जून महिना दोन महिने करायचे का काळजी करून काँग्रेस याच्यातून आपण व्हायला साहेब राज्यातला प्रश्न आहे मुंबईच्या निवडणुका येऊ पाहतायत आणि ठाकरे कुटुंब म्हणजे दोन बंधू एकत्र येताना आपण बघतोय टाळीचा कार्यक्रम झालेला त्याचं पृथ्वी साहेब गेल्या तीन पंधरा दिवसामध्ये एकंदरीत आपण बघतोय की पवार कुटुंबियांचं मनोमिजन म्हणजे एकप वाढताना पाहता आपण बघतोय आणि बारामतीकारांना मी तेच बघितलं आता हा तुम्ही जो प्रयत्न करता उषाच्या संबंधीचा उत्पादनवादीचा त्याच्या आम्ही काम वैशतोय आता आम्ही काम करून नुसतं होत शेवटी सरकार आलं पाहिजे आणि सरकारमध्ये सरकार कटिले होत काही चुकीची गोष्ट नाही 咋办？嗯。